श्रोते हो, आज ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आधुनिक शेती तंत्रज्ञान या विषयावर अनुराग दिलीपराव यावलकर यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत आपण ऐकणार आहात. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
नमस्कार श्रोते हो, ग्राम परिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आपल्या सर्व रसिक श्रोत्यांचं मी मनापासून स्वागत करते. श्रोते हो, कष्ट करीतो शेतकरी, पिकवितो रानमोती, राब राब राबून घामात ओली होते ती काळी माती, करून शेती उगवून धान, यातच खरी शेतकरी राजाची शान. अशाच एका शेतकऱ्यांशी आज आपण चर्चा करणार आहोत, वरुड येथील श्री अनुराग दिलीपराव यावलकर सरांशी. अनुराग सर, आपलं ग्राम परिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
सर, शेती हा व्यवसाय सर्वसाधारणपणे आपण जर बघितलं तर वडिलोपार्जित असल्यामुळेच शेतकरी हा व्यवसाय करताना आपल्याला दिसतो. पण आपण हा व्यवसाय करावा असं आपल्याला का वाटलं आणि हे खरंच आहे का? कारण वडिलोपार्जित असलं म्हणूनच शेती करणं गरजेचं आहे की आपणही स्वतःहून करायला हवं, याविषयी काय वाटतं?
वडिलोपार्जित असलेली शेती करणं हे आपल्या इथचं प्रामुख्याने भारतातलं म्हणजे एक मेन रिझन कन्सिडर केल्या जाते. पण माझा शेतीतला इंटरेस्ट हा म्हणजे फार पूर्वीपासूनचाच आहे.
अच्छा.
आणि आम्ही लहानपणापासूनच शेतीत फिरत असल्याकारणाने आम्हाला त्याच्याबद्दल अलगच गोडवा राहिलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही वडिलोपार्जित असल्यावरही शेतीकडे वळलो.
अच्छा.
जेव्हा की एज्युकेशन माझं MCA झालेलं आहे आणि पुण्याला मी नोकरीवर होतो.
अच्छा.
परंतु काही कारणास्तव बाबांना जेव्हा हार्ट अटॅक वगैरे आला, त्याच्यानंतर आम्ही बाबांची मदत करायसाठी जेव्हा मी इकडे आलो गावाकडे, तर तेव्हा आम्ही शेतीकडे वळलो.
अच्छा. मग सर, सध्याची तुमची शेती आहे, ही सध्या शेती आहे कुठे नेमकी?
ही वरुडून 3 किलोमीटर दूर 27 किलोमीटरचा एक सिंगल पॅच आहे.
अच्छा.
आणि त्याच्यात आम्ही 3000 झाडं संत्र्याचे आहेत, 1500 झाडं मोसंबीचे आहेत.
अच्छा.
आणि 20-20 झाडं आमचे डाळिंब, चिक्कू, पेरू, त्यानंतर आपले जांभूळ, लिंबू, करवंद अशी आपली ते एक देवबाग ज्याला आपण म्हणतो, जी पूर्णतः नैसर्गिकरित्या आपण मेंटेन करत असतो. त्यासोबत आपण जनावरांसाठी जो नेपियाड चारा लावतो तो 1.25 एकरात आहे. 1.25 एकराचं आमचं शेततळं आहे आणि कोरडे शेततळे आहेत.
अच्छा.
तर असं ते 1.25 एकराचं आमचं मॅनेजमेंट चालतंय आणि भाजीपाल्यासाठी 5 एकराचं एक अलग व्यवस्थापन करून ठेवलेलं आहे, जे पूर्णतः नैसर्गिकरित्या आम्ही मेंटेन करतो.
अच्छा. मग सर, सर्वसाधारणपणे किती वर्ष झालेत आपण हा शेती हा व्यवसाय करत आहात?
साधारणतः मला आता म्हणजे वडिलांची स्थिती जी ढासळत गेली, शारीरिक स्थिती, तर आम्ही जवळपास 8 वर्ष मिनिमम झालेले आहेत की मी शेतीत काम करतोय.
हं.
आता ॲक्च्युली माझं पहिले बेसिक नॉलेज हे सगळं टेक्निकल होतं, त्यामुळे मी कॉम्प्युटर फील्ड आणि कॅमेऱ्याच्या फील्डमध्ये काम केलेलं होतं आणि मला याच्यातलं बरंचसं नॉलेज नसल्यामुळे, आणि बाबा ॲग्रिकल्चर इंजिनियर होते त्या काळातले, PKV अकोलामधून पासआउट होते ते, तर त्यांच्या बऱ्याचशा डायऱ्या वाचून मला हे नॉलेज गेन झालं.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हं, हं. अच्छा.
आणि जेव्हा मला मदतीची गरज वाटली तेव्हा मी कृषी विभागाकडे गेलो, तर त्यांनी मला बरीचशी मदत केली आणि सोबतच त्यांनी मला अलग अलग जागी ट्रेनिंगसाठी पाठवलं, तर त्याच्यातून बरंचसं नॉलेज गेन झालं.
हं, हं. अच्छा. सर, आपण मगाशी आता बोलता बोलता सांगितलं की तुमचं शिक्षण MCA झालं आहे, तरी देखील त्या क्षेत्रामध्ये अनेक नोकऱ्या होत्या, त्या नोकऱ्या सोडून वडिलांची तब्येत चांगली नसल्यामुळे आपण या क्षेत्राकडे वळलात. पण अजूनही तुम्हाला असं वाटत नाही का, कारण शेती ही बेभरोशाची असं सर्वसाधारणपणे लोक म्हणतात, कारण निसर्ग साथ देत नाही, एवढे मोठे पिकं घेणं म्हणजे एक चिंताच असते जोपर्यंत पीक हातात येत नाही. मग हे सगळं संकट डोक्यावर असताना देखील आपल्याला असं कधी वाटलं नाही का की शेती हा व्यवसाय केल्यापेक्षा आपण नोकरीकडे वळू शकतो, तर असा कधी विचार आला का?
प्रामाणिकपणे म्हटलं मॅडम, तर असा विचार स्टार्टिंगला भरपूर यायचा आम्हाला आणि कम्पॅरिझन हे डायरेक्टली तुमच्या मित्रां परिवारासोबतच होते आणि फायनल रिझल्टमध्ये आपण फायनान्शियली कॉम्पिटेबिलिटी शोधतो.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
तर हा प्रश्नाला उत्तर एकदम स्टार्टिंगला भेटलं नाही, पण ज्याला आपण म्हणू आपण की शेती करताना येणारा सगळ्यात मोठा मेन प्रॉब्लेम जो असतो तो असतो आपला इनपुट वर्सेस आउटपुट आणि उरलेल्या गोष्टीचं प्रॉफिट आपण म्हणजे कन्सिडरेशनमध्ये घेतो.
बरोबर.
तर या सगळ्यांचं कम्पॅरिझन करत असताना मॅडम आपल्याला बरेचदा रासायनिक शेती करत असताना मला आलेले जे प्रश्न होते त्याच्यात निविष्ठा आणि खतांचा खर्च होता बाकीचा किंवा केमिकल्सचा, फर्टिलायझेशनचा आणि फर्टिगेशनचा, तर त्याच्यात पैसे वाचताना दिसत नव्हते.
हां. हम्म, हम्म. बरोबर.
तर त्यावेळेस म्हणजे यायचंच मनात की मी इकडं कशाला आलोय, त्याच्यापेक्षा शेती वायाला देऊन दिली असती आणि मी सपोज जॉबला असतो तो कदाचित यापेक्षा सुखी राहिलो असतो.
टेन्शन यायचं.
पण हळूहळू जेव्हा ट्रेनिंग झालं आणि हे कळायला लागलं की शेती हा म्हणजे माणसाच्या मनमानीचा खेळ नसून हा निसर्गाच्या सानिध्यात राहून आणि त्याच्या सोबतीनंही जर आपण केला तर याचं संगोपन आपण खूप चांगल्यारीत्या करू शकतो आणि यील्डही खूप चांगलं घेऊ शकतो.
हम्म, हम्म. नक्की सर, शेती ही आपलं टेक्निक आणि निसर्ग या दोघांची सांगड घालून जर आपण शेती व्यवसाय केला तर तो नक्कीच चांगला आणि फायद्याचा ठरू शकतो, आपण सांगितलं.
बिलकुल बिलकुल.
श्रोते हो, ग्राम परिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आपण बातचीत करीत आहोत वरुड येथील सधन शेतकरी श्री अनुराग दिलीपराव यावलकर सरांशी. अनुराग सर, आजच्या युगात फक्त शेती व्यवसायावर अवलंबून चालत नाही, याला जोड व्यवसायाची देखील सोबत असायला हवी असते. तर आपण शेती व्यवसायासोबतच जोड व्यवसाय देखील करता का? तर तो कुठला करता आणि कशा पद्धतीने करता?
शेतीला पूरक आणि जोड व्यवसाय हा असणं एक गरजेची गोष्ट आहे. आणि याच्यातून आपण जे मुख्यतः मेन जे शेतकऱ्यांकडे पाहतो त्यांच्याकडे बकरी, शेळीपालन, गौपालन असे सबऑर्डिनेटिव्ह धंदे असतात. त्याच्यातून ते लोक दूध आणि बाकीच्या याच्यातून ते पैसे कमवत असतात. आम्ही हाच पर्याय निवडला, पण मला म्हणजे जीवांबद्दल अलग प्रेम असल्या कारणाने आम्ही जीवहत्येवर विश्वास करत नाही. तर आम्ही आमच्या शेतात काय एक प्रयोग राबवला मॅडम, की आमच्याकडे 5 जनावर आहेत, 2 बैल, एक सांड आणि 2 गायी आहेत आणि त्यांचे ते नंदी आहेत.
अच्छा. अच्छा.
तर यांच्यापासून जी निघणारी निविष्ठा आणि बाकीच्या मलमूत्र आहेत आपल्या, ज्याला शेण गोमूत्र ज्याला आपण म्हणतो, त्याच्यापासूनच आम्ही फर्टिगेशन बनवायचा प्रयत्न केला, त्याच्यापासूनच आम्ही औषधं बनवायचा प्रयत्न केला आणि त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशन केलं आणि त्याला आम्ही आयनिक, नॉन आयनिक अशा 2 पार्टमध्ये डिवाइड करून दुधाला सबस्टिट्यूटनरी म्हणजे सेकंडरी हे कन्सिडरेशन देताना आम्ही त्याच्यापासून फक्त गोमूत्र आणि शेणापासूनच आणि जीवांना त्रास कमीत कमी देऊन, म्हणजे त्यांना आम्ही ॲक्च्युली कामावरही लावत नाही, आम्ही झिरो कल्टिवेशनमध्ये काम करतो.
हं, हं. अच्छा. अच्छा. हं. हां, हां.
त्याच्यामुळे आम्ही बैलही वखरवाईला वगैरे लावत नाही.
अच्छा. हां, हां, हां.
3.5-4 वर्षानंतर फक्त एकदाच आमच्या इथे वखरवाई होते. तर अशा ह्याच्यात आम्ही त्यांना जेव्हा वागवतो तर ते इल्डही चांगलं देतात आणि आम्हाला बाकीच्या ह्याच्यापासूनही अमृत पाणी, जीवामृत आणि गौकृपा अमृतम आणि याच्यापासूनच गांडूळ खत आणि गांडूळ खतापासून वर्मी वॉश असे 4-5 प्रॉडक्ट आम्ही बनवतो.
अच्छा. हं, हं. अच्छा.
आणि त्याला आमच्या मित्रपरिवारात आणि जे आमचे जे कास्तकार आहेत ओळखी परिचयातले, त्यांना जशी जशी रिक्वायरमेंट आहे तशा हिशोबाने आम्ही कन्सल्टन्सी करून वापरण्यासाठी देतो.
हं.
तर याच्यातून आम्हाला एक सबऑर्डिनेटिव्ह इन्कम होते मॅडम.
अच्छा, अच्छा. अच्छा. तर आपल्याकडे नेमकी शेती किती आहे आणि त्या शेतामध्ये आपण जी सध्या पिकं कोणत्या कोणत्या पद्धतीने घेतलेली आहे?
आमच्याकडे मॅडम 27 एकराचा एक सिंगल पट्टा आहे.
हां.
त्याच्यात भाऊबंदुकीत म्हणजे आमचे मोठे दादा जे चार्टर्ड अकाउंटंट CA Anup Yawalkar आहेत, त्यांच्या नावाची अर्धी जमीन आहे आणि अर्धी जमीन माझी आहे, पण ते नागपूरला राहतात, तर त्यांच्यामुळे त्यांची शेती आम्हाला सांभाळावं लागते.
अच्छा. अच्छा.
तर 27 एकरामध्ये मॅडम आमच्या याच्यात 1.25 एकराचं एक शेततळ आहे. आणि त्याच्यानंतर आपलं पहिली सांगितलं मी तुम्हाला की आमचे 20-20 जे झाडं आहेत ते देव झाडं म्हणतो आपण त्यांना, तर ते सगळे नैसर्गिकरित्या आपण मेंटेन करतो.
हो.
आणि बाकीचं मेजर क्रॉप जे आहे आपलं ते संत्र्याचं पीक आहे. त्यानंतर आमची मोसंबीची यील्ड आहे.
हं, हं.
आणि एक 5 एकरात मॅडम आम्ही प्रायोगिक तत्वावर चालवलेले एक संडे मार्केट आहे.
अच्छा.
संडे मार्केटमध्ये काय करतो आम्ही, आमच्या 5 एकरातनं भाजीपाला काढतो आणि हा पूर्णतः रसायनमुक्त असतो.
हां, हां. अच्छा.
तर ह्याच्यात आम्ही जे हप्त्याभराची जी काही ऑर्डर जमा होते तर त्या हिशोबाने आणि येणाऱ्या महिन्यात लोकांना काय लागणार आहे त्या संदर्भात आम्ही त्यांना विचारून जितके पण आपले घरगुती लागणारे भाजीपाला आणि जे काही त्यांना सामान लागते जसं, तर ते त्याच्यात प्रोड्यूस करतो आणि त्यांचा आम्ही मग हप्त्याभराची ऑर्डर घेऊन संडेला पोहोचती करतो.
हं. हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
असं ते 5 एकरातला आमचा प्रयोग आहे.
अच्छा. संडेची शेती ही खूप छान संकल्पना आपण सांगितलीत की ही स्वतः 5 एकरमध्ये आपण करत आहात आणि लोकांपर्यंत सेंद्रिय खतापासून आणि रासायनिकचा कुठेही वापर न करता ते आपण लोकांपर्यंत पोहोचवतात, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे.
हां.
कारण आजकाल सेंद्रिय शेतीकडे दुय्यम परिस्थितीमध्ये बघितलं जातं, कारण रासायनिक खतं वापरल्यामुळे भरपूर उत्पन्न आपल्याला मिळतं आणि त्याच्यामुळे आपलं प्रमाण जे आहे पैशांचं हे वाढतं, उत्पन्न वाढतं, याच्याकडे शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त कल आपल्याला दिसून येतो. पण यासोबतच आपल्या जमिनीचा पोत आहे किंवा मग ते भाजीपाला खाणारे जे लोक आपण स्वतः आहोत आणि आपल्यासोबतची नातेवाईक मित्रमंडळी आहेत यांचे देखील अनेक आरोग्याच्या समस्या आपल्याला दिसून येतात आहे. या सगळ्यांचा विचार करून आपण एक छान उपक्रम तुम्ही राबवलात की तो संडे स्पेशल तुम्ही भाजीपाला लोकांमध्ये पुरवत आहात.
मार्केट
अशीच अनेक कल्पना लोकांपर्यंत नक्कीच पुरवल्या गेल्या जाऊ शकतात. सर, आताच तुम्ही सांगितलं की सेंद्रिय शेती आपण 5 एकरमध्ये करत आहात, तर मला हे विचारावंसं वाटेल की रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती यामधला नेमका फरक काय आणि याचे फायदे आणि दुष्परिणामाविषयी तुम्ही काय सांगाल?
एकदम बेसिकमध्ये जाऊ मॅडम आपण, जास्त सखोल जर गेलो तर ह्याच्यात सायंटिस्ट लोक आहेत बसलेले जे माझ्यापेक्षा उत्तम माहिती तुम्हाला देऊ शकतील किंवा गुगल किंवा स्मार्ट चॅट GPT वगैरे आहेच.
बरोबर. हम्म,
बट बेसिक बेसिक असं आहे की केमिकल्स हे आपण मार्केटमधून विकत घेऊन आणू शकतो, त्यातला टॉप एंड ते टॉप एंड मॉलिक्युलही वापरू शकतो. आणि त्याच्यात प्रॉब्लेम हा आहे मॅडम की याच्यात बऱ्याचशा देशात बरेचसे बँड्स असलेले केमिकल्स आपण आपल्या फळं भाज्या पिकांवर वापरतो आणि त्याच्यामुळे येणाऱ्या जनरेशन्सवर आपण दुष्परिणाम इनडायरेक्टली देत आहे, तो सोबतच निसर्गावरही हानी करत आहे.
हम्म.
आता राहिली गोष्ट आपली सरळ सरळ नैसर्गिक शेतीची.
बरोबर.
नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याला 2-3 टाईप पाहायला भेटतात. त्याच्यात एक आध्यात्मिक शेती आहे, जैविक शेती आहे आणि सोबत नैसर्गिक शेती. आता नैसर्गिक शेती अशी शेती असते मॅडम की ज्याच्या बांधावर आपण स्वतः आपल्या झाडांना लागणारे निविष्ठा बनवू शकतो.
हम्म, हम्म.
याला आपल्याला मार्केटमधून काही वस्तू विकत आणायची गरज नाही. जे की आपल्या बांधावर आपल्याला पाला वगैरे भेटते किंवा बाकीच्या जे जैविक वस्तू भेटतात त्याच्याचपासून आपण आपले औषधं, फवारे, फर्टिगेशन्स, त्यानंतर आपले खतं हे सगळे बनवून आपण आपल्या झाडांना पोषक तत्वे नी फुलफिल करून चांगलं देऊ शकतो.
हम्म.
आता ही गोष्ट अशी आहे मॅडम की या एका रात्री होत नाही, याला व्हायला 2-3 वर्ष लागतात आणि याला बरंचसं ट्रेनिंगही लागतं.
हम्म. बरोबर.
असंही नाही आहे की कोणी उठले नैसर्गिक शेती करू शकते, पण शेतकरी आत्मा संघटना जी आहे आपली, जी शेतकऱ्यांसाठी काम करते, त्या अशा आपल्याला अलग अलग ट्रेनिंग्स प्रोव्हाइड करते, अलग अलग स्टेटमध्ये पाठवते, अलग अलग कंट्रीजमध्ये पाठवते. तर तिथून तुम्ही ते ट्रेनिंग घेऊन एक प्रॉपर सायंटिफिक मेथड थ्रू या सगळ्या गोष्टींचं प्रोडक्शन करू शकता आणि त्याला वापरू शकता. तर याच्यात बराचसा खर्च आपला वाचून जातो. जेव्हा की केमिकल किंवा रासायनिक शेती करणारे कास्तकारांचा आपण पाहतो की यील्ड निघून मार्केटला विकल्यानंतरही त्यांच्याकडे तितका पैसा उरत नाही की ते त्या कृषी औषधालयाचंही पेमेंट रिपे करू शकतील.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे यील्ड तर भरपूर आहे, पण ॲट the same time त्यांना टॅक्सेशनही भरपूर आहे, त्यानंतर त्यांना मार्केटची जी लिंकेज आहे ती पण प्रॉपर भेटत नाही. तर असा बराचसा गोष्टींचा रासायनिक आणि नैसर्गिक शेतीमध्ये फरक पडतो.
हम्म, हम्म. बरोबर आहे सर. आता आपण सांगितलं की रासायनिक आणि सेंद्रिय शेती करत असताना रासायनिकमध्ये आपला जास्त पैसा गुंतला जातो, तो शिल्लक सहसा राहत नाही. पण सेंद्रिय शेतीमध्ये आपलं शरीरही आपण चांगलं ठेवू शकतो, जमिनीचा पोतही चांगला ठेवू शकतो आणि रक्कमही थोडीफार का होईना आपल्यासाठी ती जास्तीत जास्त पद्धतीने शिल्लक राहू शकते. सर, मग आपल्या शेतामध्ये आपण मगाशी सांगितलं की गांडूळ खत आणि याचा वापर करता, याच्या व्यतिरिक्त काही खतांचा वापर आपण करता का?
याच्या व्यतिरिक्त मॅडम आपण बांधावरच जे काही झाडांची कटिंग वगैरे करतो तर त्याला कुजवण्यासाठी आपण नाडे पद्धतीने कुजवलेला खत वापरतो.
हां. अच्छा.
त्यानंतर आपण घनजीवामृत बनवतो. तर अजून 2-3 टाईपचे खत आहेत किंवा आपण कार्बन सेव्हिंगसाठी त्याला अर्धवट पेटवून जे प्रोसेसनी बनवतो ते खतं जैविक कर्ब वाढवण्यासाठी आपण वापरतो.
हं, हं. अच्छा.
तर याच्यामुळे आपल्या बऱ्याचशा निविष्ठा जमिनीतल्या ज्या बाजार आणतो त्याचा खर्च कमी होऊन जाते.
अच्छा. श्रोते हो, ग्राम परिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आपण बातचीत करीत आहोत श्री अनुराग दिलीपराव यावलकर सरांशी, जे वरुड येथील सधन शेतकरी आहेत. सर, शेतीचं सखोल ज्ञान मिळविण्याकरता आपण देशात आणि परदेशातही जाऊन आला आहात आणि विविध प्रशिक्षण देखील घेतलेले आहे, तर त्याविषयी आपण काय सांगाल?
आत्मा अंतर्गत आम्हाला कृषी विभागाने देशात आणि परदेशातल्या ट्रेनिंगसाठी पाठवलेलं आहे आणि त्याच्यात आपण सगळ्यात पहिले तर KVK दुर्गापूरची गोष्ट करू शकतो, जे बडनेराला आहे. तिथे सगळ्यात पहिलं ट्रेनिंग झालं आमचं जैविक शेतीबद्दल.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर जयपूरला ट्रेनिंग झालं आमचं मार्केटिंगबद्दल आणि त्यानंतर लखनौला ट्रेनिंग झालं ॲरोमा सेंटरमध्ये आमचं.
अच्छा. हं, हं.
हे सगळं रिगार्डिंग होतं आमच्या संत्र्याचे जे काही प्रश्न आहेत त्यांचं निर्मूलन करण्यासाठी, की संत्र्याला व्हॅल्यू ॲडिशन कसं करता येईल आणि त्याच्यावर अलग अलग वस्तू कशा बनवल्या जातील.
अच्छा.
तर या संदर्भात मग समोर आमचं आता NIPHM हैदराबादला ट्रेनिंग झालेलं आहे की जे संत्र्यावर येणाऱ्या बिमाऱ्या आहेत त्याच्यासाठी जैविक जे निविष्ट आणि रसायन हे बनवायचं आहे आम्हाला औषधं, त्याच्यावरती ते ट्रेनिंग होतं आमचं.
अच्छा. हं, हं.
आणि जे स्पेन दौरा होता तर त्याच्यात एकदम हाय डेन्सिटीमध्ये जास्तीत जास्त यील्ड कसं घेता येईल त्याच्यावर प्रोनिंग, ट्रेनिंग, फर्टिगेशन, फ्युमिगेशन हे सगळ्या गोष्टी आम्हाला त्या सगळ्या ट्रेनिंगमधून भेटलेल्या आहेत.
हं. अच्छा. अच्छा.
तर त्याच्यामुळे आम्हाला बराचसा फायदा झालेला आहे. आणि ह्याच गोष्टीचं आम्ही प्रपोगेशन करताना आमच्या जितके पण संबंधित कास्तकार येतात आम्ही त्यांना त्याच्याबद्दल माहिती देत असतो आणि ते स्प्रेडअप करायचा प्रयत्न करतो.
हं. अच्छा. सर, आता तुम्ही सांगितलं की आपल्या देशात आणि परदेशातही तुम्ही गेलात, तर तिथली शेती आणि इथली शेती या शेतीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
बेसिकली आपल्या शेतात म्हणजे मेन फरक हा आहे की त्यांच्या इथे तुकडे कमी आहेत आणि सलग शेती जास्त असल्यामुळे मोठ्या यंत्रणा वापरून आणि मोठं युनिट एकच माणूस उभारूनही त्याच्यात प्रोसेसिंग आणि व्हॅल्यू एडिशन करून तो पाहिजे त्या दामाला त्याचा माल विकू शकतो. आणि आपल्या इथे शेतीचे तुकडे असल्यामुळे आणि हा कच्चा माल असल्यामुळे त्याच्यावर प्रोसेसिंगसाठी जे लॅकुनाज आहेत, जे गव्हर्नमेंट आणि कास्तकारांकडून जे प्रोड्यूस नाही होऊ शकत आहे, त्याच्यामुळे बरंचसं नुकसान होतं.
हं.
फळगळ होते. त्यानंतर आपल्याकडे साठवणूक केंद्र नाही आहे, कोल्ड स्टोरेज हाऊस नाही आहे, वेअर हाऊसेस नाही आहे, त्यानंतर कोल्ड चेनसाठी लागणारे ते ट्रान्सपोर्ट मीडिया नाही आहे. आणि हे आपल्याकडे जे पोर्ट्स लागतात एक्सपोर्टसाठी, तो एक तर फक्त म्हणजे महाराष्ट्रातच एक तर वाशीच आहे. तो वाशीपर्यंत विदर्भातून माल पोहोचवायसाठी जो एक मीडिया लागतो प्रॉपर, तो मिसिंग आहे, ते चॅनल मिसिंग आहे, ते वेअर हाऊसेस मिसिंग आहे. 12 से 13 घंटे आज बी लागते म्हणजे वाशीला पोहोचायला, त्याच्यामुळे बरंचसं नुकसान होतं. तर हा मेन डिफरन्स आहे मॅडम आपल्या आणि फॉरेन कंट्रीजच्या याच्यातला.
तिथल्यापेक्षा. अच्छा, तर सर आताच बोलताना तुम्ही सांगितलं की तिथल्या शेतीमध्ये आणि आपल्या याच्यामध्ये भरपूरसा फरक आहे, तर याला कारणीभूत हे आपणच सगळेजण आहोत. कारण तिथे जर ते लोक करू शकतात तर इथे पण आपण त्या सगळ्या गोष्टी करू शकतो. फक्त एवढंच आहे की सुरुवात कोणाला तरी करावी लागेल, ती केल्याशिवाय ते कुठल्या गोष्टी शक्य होणार नाही. पारंपरिक शेती आणि आधुनिक शेती यामध्ये शेती करत असताना सध्या शेतकऱ्यांना कोणती शेती करणं सोयीस्कर वाटतं, याविषयी तुम्ही काय सांगाल?
याच्या पहिले मी तुम्हाला तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो. त्याच्यात जे तुम्ही बोलले त्या जे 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 म्हणजे जी चूक आपली आहे ॲक्च्युली त्याचा सुधारायचा प्रयत्न हा कृषी विभागाने आमच्या म्हणजे शेतकऱ्यांच्याच माध्यमातून केलेला आहे आणि त्याच्यातूनच आम्ही गटशेती करायला शिकलेलो आहे.
हां. अच्छा.
त्याच्यामुळे आमचा आता 500 एकराचा एक म्हणजे 438 लोक मिळून एक 500 एकराचा पट्टा बनलेला आहे. त्याच्यात आम्ही एकाच वेळेस एकच यील्ड घेऊ तर बल्क क्वांटिटीमध्ये जेव्हा यील्ड घेतल्या जाते तेव्हा त्याला लागणाऱ्या सगळ्या निविष्टांची आणि त्यांना लागणाऱ्या सगळ्या वस्तूंची तुम्ही बल्क क्वांटिटीमध्ये ऑर्डर देऊन त्याच्यात पैसे वाचू शकता.
हं, हं.
एक हा हे फॉरेन कंट्रीमधून आल्यानं आम्हाला जे शिकायला भेटलं त्याच्यातून आम्ही केलेला हा प्रयोग आहे आणि आम्हाला फार फायदेशीर झालेला आहे.
बरं.
म्हणजे ऑन अन ॲव्हरेजली लागणारा आजचा यावेळीचा खर्च जो आहे आपला शेतीत लागणाऱ्या निविष्टांचा, त्याच्यात आम्ही 25 ते 30% मॅडम आतापर्यंत पैसे वाचू शकलो आहे आणि त्याच्यामुळे बरेचसे फायदे झालेले आहेत. आता राहिला आपला समोरचा जो तुम्ही प्रश्न विचारलेला आहे तो पारंपरिक शेती आणि आधुनिक शेतीचा संमिश्रित असं रूप आपल्याला वापरायला हवं. ट्रॅडिशनल मेथडही चुकीची नाही आहे आणि आधुनिक शेतीही चुकीची नाही आहे, बट बरेचदा असं होते की जे रिजिड माइंडसेट आहे, जे जुन्या चाकोरीत अटकलेले जे माइंडसेट आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आधुनिक शेती ही जरी काळाची गरज असली तरी पारंपरिक शेतीमध्ये बऱ्याचशा ट्रॅडिशनल प्रॅक्टिसेस ह्या चांगल्या होत्या.
हं.
पण आम्ही जेव्हा वैज्ञानिकरित्या किंवा आमच्या ट्रेनिंग नंतर आम्हाला जे विजन आलं त्याच्यानंतर हे कळालं की तुम्ही दोन्ही गोष्टींना मर्ज करून ॲज पर रिक्वायरमेंट आणि निसर्गाच्या सानिध्यात राहून जेव्हा त्या गोष्टींना व्यवस्थित आणि वातानुरूप वापरता तेव्हा त्याचा बेनिफिशरी पॉईंट हा जास्त भेटतो मॅडम.
बरोबर.
त्याच्यामुळे हे रेस कोणाची आहे हा विषयच नाही आहे. ॲक्च्युली आपल्याला ते काळानुरूप अडॅप्ट करत घेऊन घ्यायला पाहिजे.
खरं. ॲक्च्युली जुन्या काळात जे सांगायचे तेही तितपत खरंच होतं आणि आता आधुनिक काळातही तेही खरंच आहे.
हो,
फक्त निसर्ग हा निसर्गाला आपल्याला सांभाळून घेऊन आधुनिक शेती आणि पारंपरिक शेती या दोन्हींचा मेळ साधून आपल्याला चांगल्या पद्धतीने शेती करायची आहे. सर, आपल्या इथे शासन देखील भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांसाठी विविध योजनांची आखणी करत असतो, तर आपण कुठल्या शासनाच्या योजनांचा लाभ घेतलेला आहे का तर तो घेतला असेल तर कुठल्या पद्धतीने घेतला आणि कसा फायदा आपल्याला झाला?
ॲक्च्युली आपल्याला शासनाकडून जे ट्रेनिंग्स अवेलेबल झाले त्याच्यात जे मित्र परिवार आणि समविचारी आम्हाला जे मित्र भेटलेत त्यांच्या थ्रू आम्ही आमच्याच तालुक्यातील 10 गावात 10 गट निर्माण केले. प्रत्येक गटात जवळपास 40 ते 50 कास्तकार आहेत आणि त्यांचे जवळपास 1-2 एकर असे जमीन आपण कॉन्ट्रॅक्टवर घेतलेले समजा त्यांना करून, तर त्याच्यात आम्ही नैसर्गिक शेतीचा प्रयत्न करतो आणि त्यांना प्रोत्साहित करत असतो. तर असा आपण टोटल 500 एकराचा तो प्रयोग केलेला आहे गव्हर्नमेंट आत्माच्या अंदर थ्रू.
अच्छा. हां. अच्छा.
आणि त्याच्यात आम्ही कृषी विभागाने आम्हाला बरीचशी मदत केलेली आहे. आत्मामध्ये आम्हाला निस्ताने मॅडम मेन गाईडलाईन देत असतात. त्यानंतर टेकाडे सर आहेत, तेही आम्हाला गाईडलाईनमध्ये सपोर्ट करत असतात किंवा ते इन्स्पेक्शनसाठी येत असतात. जे योजना घेतलेल्या आहेत त्याच्यातला आम्हाला 10 गट मिळून बनवलेली एक आमची संस्था आहे, ती Vatsavitri organics farmer producer company आहे.
अच्छा.
तर याच्यात आम्ही संस्थे थ्रू जे आम्ही आत्माला जे निवेदन केलं होतं त्याच्यात आम्हाला BRC भेटलेली आहे.
अच्छा.
BRC म्हणजे बायो रिसर्च सेंटर असते. तर आतापर्यंत आम्हाला वरुडून नागपूर किंवा अमरावतीला जावं लागायचं.
हं, हं. हं, हं.
PKV आणि KVKमध्ये जे ट्रायकोडर्मा, सुडोमोनास किंवा बाकीचे बायो फर्टिलायझर्स आणि कल्चर्स आहेत ते घ्यायसाठी, तर त्याचं प्रोडक्शन आम्ही आता आमच्या फार्म लॅबवरच करतो.
हं. अच्छा.
आणि याचा फायदा हा आमच्या 438 कास्तकारांनाही होतो आणि सोबतच बाकीचे जे कास्तकार इंटरेस्टेड आहेत नैसर्गिक शेतीकडचे जे रिझल्ट पाहून इम्प्रेस झालेले आहेत, आम्ही त्यांनाही ते मटेरियल प्रोव्हाइड करत असतो.
हं. हं. अच्छा. खूप छान उपक्रम सर आहे की शासनही कुठे ना कुठेतरी आपल्याला मदत करते आणि त्याच्या सोबतच आपण आपला हा शेती व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकत आहात.
फायदा झाला.
सर, आपल्या सध्याच्या या युगामध्ये शेतीसाठी खूप सारे आव्हानं आपल्यासमोर आलेले आहेत आणि आपण बघतो आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्या देखील आता होताना दिसत आहेत. त्याचा काळ थोडासा कमी होण्याचा आहे, पण आपण शेतकरी म्हणून बाकी सर्व शेतकऱ्यांना किंवा आमच्या या श्रोत्यांना काय आवाहन कराल?
सर्व शेतकरी बांधव आणि भगिनी ज्या शेती करतात त्यांना माझं हेच एक आव्हान राहील मॅडम की बांधावरचे हेवे दावे सोडून जर आपण एकत्रित येऊन गटशेतीकडे जर वळलो तर नक्कीच आपण येणाऱ्या उद्याला जे भेडसावणारे प्रश्न आहेत त्यांचा एक समाधानकारक उत्तर काढू शकतो.
हं, हं.
यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टींमध्ये पैसेही वाचू शकतो आणि बऱ्याचशा गोष्टींमधून आपली लूटपाटही कमी होऊ शकते.
बरोबर.
त्यानंतर याच्यात आपल्याला बल्क क्वांटिटीमध्ये जेव्हा आपण सोबत येतो त्यावेळेस गव्हर्नमेंटही आपल्याला चांगल्या प्रकारे सपोर्ट करते आणि याच माध्यमातून आपल्याला कृषी विभाग आणि आत्मानी FPCs आणि FPOs काढायला लावलेले आहेत आणि या FPCs मध्ये मॅडम आपल्याला गव्हर्नमेंटच्या बल्क क्वांटिटीमध्ये बऱ्याचशा योजनांचा फायदा घेता येतो.
हं. हं.
त्याच्यात आपल्याला आपल्या काढलेल्या यील्डला व्हॅल्यू ॲडिशन करण्यासाठी बराचसा स्कोप आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर त्यांना ड्राय करायचं असेल किंवा त्यांना सील पॅक करायचं असेल किंवा प्रोसेसिंग करायचं असेल किंवा बॉटलिंग करायचं असेल तर अशा सगळ्या योजनांचा त्या आपण त्याच्यातून लाभ घेऊ शकतो.
हं.
तसंच PMFME through आपण फूड व्हॅल्युएशन म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन जर काही करत असेल तर त्याच्यातूनही आपल्याला बऱ्याचशा योजनेतून लाभ घेता येतो.
हं.
सोबतच आपल्याला स्मार्ट किंवा मॅग्नेट असे प्रोजेक्ट आहेत जे गव्हर्नमेंटचे FPC आणि FPO साठीच पर्टिक्युलर चालतात, तर त्यात आपल्याला म्हणजे 3 करोड ते 5 करोड पर्यंतची मिनिमम ग्रँट आहेत आणि त्याच्यानंतर स्काय is the लिमिटवाला काम आहे.
हं.
तर एकत्र येण्यातच हा आजच्या यूथमध्ये आणि जे शेतकरी बांधव आहेत त्यांना माझा हाच सल्ला राहील की आपल्या आपसी हेवेदावे सोडून जर आपण सोबत येऊन एकत्रित शेती जर केली, एकनिष्ठ होऊन जर शेती केली, तर याच्यात सगळ्यांचाच फायदा राहील.
सर, खूप छान संदेश आपण सांगितलात की एकत्र येऊन जर आपण शेती केली तर शेती ही नक्कीच फायद्याची ठरू शकते आणि शेती हा जगाचा पोशिंदा म्हटला जातो, हे काही खोटं म्हणता येणार नाही. त्याच्याच भरोशावर अख्खं जग चाललं आहे असं आपल्याला म्हणता येईल. सर, आपण इथे आलात आणि इतकी छान माहिती आमच्या श्रोत्यांना आणि आम्हाला करून दिलीत, त्याबद्दल अमरावती आकाशवाणी परिवारातर्फे मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
श्रोतेहो, आत्ताच आपण ग्रामपरिसर आणि शेतशिवार या कार्यक्रमात आधुनिक शेती तंत्रज्ञान या विषयावर अनुराग दिलीपराव यावलकर यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं स्नेहल ठाकरे यांनी. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम.